Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात? I hope so नक्कीच मस्त असाल. मस्त राहा, स्वस्थ राहा, हसत राहा आणि हसत हसत माझ्या आजच्या फुल रेसिपी व्लॉगसुद्धा बघत राहा आणि एन्जॉय करत राहा. आणि जर का रेसिपी थोडी पण आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, जास्त वेळ न घालवता आपण सगळ्यात आधी रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथं मी ना सगळ्यात आधी चितळेवालं गुलाबजामुनचं पॅकेट घेतलेलं आहे. 200 ग्रामवालं पॅकेट घेतलेलं आहे मी. आणि तर इथे ना मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, चितळे ब्रँडच्या तुम्ही कोणत्याही वस्तू घ्या, कोणतेही म्हणजे प्रोडक्ट घ्या, काही बनवण्यासाठी वगैरे जे काही मिळत असेल, खरंच खूप छान क्वालिटी असते आणि क्वांटिटी पण ठीक असते. आणि खरंच हा ब्रँड एवढं छान आहे ना, म्हणजे खूप जास्त छान आहे. मी खूप जास्त तर वापरलेलं नाही आहे, पण मी गुलाबजामुनच्या चितळे ब्रँडचे पॅकेट खूप वेळा वापरलेलं आहे आणि खरंच खूप छान आहे. इन्स्टंट रेसिपी असते ही. याला आपण यामध्ये दूध ॲड करून किंवा सोडा वगैरे टाकण्याची काहीही गरज पडत नाही. तर बघा, वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं गुलाबजामुन बनवण्यासाठी ना मी चितळे ब्रँडचं 200 ग्रामचं पॅकेट घेतलेलं आहे. तर बघू शकता, इथं मी एका प्लेटमध्ये सगळं मिश्रण जे आहे पॅकेटमधून काढून घेतलं आहे आणि इथं नॉर्मल पाण्याने मी इथं मिश्रण छान असं भिजवून घेते. याला छान असं सॉफ्ट आणि लुसलुसीत भिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले गुलाबजामुन पण लुसलुसीत होतात आणि टम्म असं म्हणजे छान अशा फुगलेल्या असतात, म्हणजे लुसलुसीत असतात हे म्हणायचं आहे मला. तर बघा, इथं मी थोडं थोडं पाणी घालून ना सगळं असं म्हणजे मिश्रण छान असं एकजीव करून घेते. तर बघू शकता, इथं ना छान असं आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे. छान असं सॉफ्ट लुसलुसीत मी मिक्स करून घेतलेलं आहे, भिजवून घेतलेलं आहे आणि याला छान बाजूला याच्यावरती झाकण ठेवून 5 ते 10 मिनटं रेस्ट करायला ठेवलं आहे. तोपर्यंत आपण इकडे काय म्हणतात पाक बनवण्याची या रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथं मी ना पाक बनवायला घेतलेला आहे. तर 200 ग्राम गुलाबजामुनच्या पॅकेटसाठी मी 2 वाटी साखर घेतलेली आहे. मिनिमम हे किती 300-350 ग्राम असू शकते, आता तेवढं एक्झॅक्ट मला नाही माहीत, पण मी 2 वाटी साखर घेतलेली आहे आणि 2 वाटी साखरेला 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे मी. तर बघू शकता, आणि गोड तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता. मला एकदम जास्त गोड बनवायचं नव्हतं, त्यामुळे मी 2 वाटी साखर आणि 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे, समजू शकता इथं. तर बघा, साईडला मी पाक पण बनवायला ठेवलेला आहे आणि बाजूला काय म्हणतात तेल पण तापायला ठेवले, ज्यामध्ये आपल्याला gulab jamun फ्राय करायचे आहेत. तर बघा इथं मी म्हणजे सगळं काम एका वेळेने करायला घेतलेलं आहे. एका बाजूला पाक, एका बाजूला तेल गरम करायला आणि इकडे नंतर छान असे छोटे छोटे gulab jamun बनवायला सुद्धा घेतलेले आहेत मी. तर बघा इथं मस्त असे छान लुसलुसीत असे gulab jamun बनवायला घेतले आहेत मी. तर बघा इथं मी छोटे छोटे छान असे gulab jamun करायला घेतलेले आहेत. gulab jamun तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता, छोटे मोठे जेवढ्या पण साईज तुम्हाला पाहिजे असेल तेवढं तुम्ही घेऊ शकता. तर इथं ना मी मीडियम साईजच घेतलेला होता करायला आणि मला आधी तर नाही समजलं, पण जेव्हा मी gulab jamun फ्राय केले आणि पाकमध्ये टाकले आणि जेव्हा ते छान असे म्हणजे फुगले, ज्याला काय बोलू मला तर ते वर्ड्स पण नाही सुचत आहे, पण ते जे असे लुसलुसीत झाले आणि एवढा मोठा साईज झालं होतं ना की त्यानंतर मला वाटलं की कदाचित आपल्याला थोडे छोटे बॉल्स करायला पाहिजे होतं, पण असू द्या, जे झालं ते झालं. खायचं तर आपल्याला सुद्धा असं नव्हतं की कोणी पाहुणे येणार आहे की अदरवाईज कोणी समथिंग कोणी पीपल आहे, घरच्या घरीच होतं म्हणून असू द्या. पण एक गोष्ट आहे, कसं आहे ना, I will suggest you की जर तुम्ही कधी gulab jamun करायला घेतले तर आधीच ना एकदम छोटे छोटे बॉल्स करा, गोळ्यांसारखे एकदम छोटे छोटे, का जेणेकरून जे तेलामध्ये फ्राय झाले आणि पाकमध्ये गेले की त्यांचं मीडियम साईज होईल, दिसायला पण छान दिसेल, अट्रॅक्टिव्ह, आणि खायला तर ऑफकोर्स यार छोटे असो या मोठे असो टेस्टी तर लागणारच आहे. तर म्हणजे हेच सांगायचं होतं की थोडे छोटे करा. तर बघा इथं साईडला ना पाक पण आपला रेडी झालेला आहे. तर आता मी गॅस बंद करून देते आणि gulab jamun फ्राय करायला घेते. तर बघा इथं ना तेल असं छान तापलेलं आहे आणि मी सगळे जे आपण गुलाबजामुनचे छोटे छोटे बॉल्स केलेले होते ते सगळे यामध्ये मी वन बाय वन असे टाकून घेत आहे. आपल्याला लक्ष ठेवायचं आहे की तेल एकदम जास्त गरम नाही पाहिजे, नॉर्मल टेम्परेचर म्हणजे एकदम थोडं गरम पाहिजे तेल. आणि आपण जेव्हा gulab jamun फ्राय करतो त्यावेळेला आपला गॅसचा फ्लेमसुद्धा एकदम लोवर असायला पाहिजे. तर बघा अशा प्रकारे मी सगळा gulab jamun यामध्ये टाकून घेतले आणि याला छान असं फ्राय करत आहे. तर इथे ना साईडला आपलं छान असं पाक पण बनवून रेडी आहे. जास्त असं मी तुम्हाला आधीच बोलली होती, जास्त काही स्ट्रॉंग करायचं नाही आहे. आणि एक वेळा जे gulab jamun फ्राय केले त्या मी काढून घेतले, आता त्या मी पाकमध्ये टाकते आणि बाजूलाच इकडे दुसरं म्हणजे दुसऱ्या ज्या उरलेल्या gulab jamun होत्या त्या पण इथं मी फ्राय करायला घेतल्या आहेत. बघू शकता किती छान म्हणजे साईज केवढं होतं आणि तेलामध्ये गेल्यावरच किती मोठं झालं. आणि बघू नंतर तर बघालच की पाकमध्ये गेल्यावर यांची साईज किती मोठी झालेली होती, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये शेवटी बघायलाच मिळेल.
अधात मधात ना गुलाबजामुनना छान असं हलवत राहायचं आणि तुम्ही गुलाबजामुनचा कलर तुमच्या हिशोबाने एकदम थोडंसं डार्क किंवा थोडंसं ऑरेंजमध्ये असते तेव्हाच तुम्ही काढू शकता. मी आपल्या हिशोबाने एकदम डार्क असं करून तेलामधून छान असं gulab jamun काढून घेतलेले आहेत. आणि सगळ्या gulab jamun छान असं पाकामध्ये टाकून 2 ते 3 तासासाठी ना वरून झाकण ठेवून छान असं बाजूला ठेवून दिलेलं होतं मी. तर बघा इथं छान आपल्या gulab jamun बनवून रेडी आहेत. तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन अशा मोठ्या एका व्हिडिओमध्ये. तोवर सगळ्यांनी काळजी घ्या. So take care friends and bye.